हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं चविष्ट पोटोबामध्ये. तर खूप दिवस होतात व्हिडिओ येत नाहीयेत, आपली कंटिन्युइटी नाही राहत व्हिडिओमध्ये, पण प्रयत्न मी करते, खूप प्रयत्न करते आणि खूप आपल्या आता नॉनव्हेज रेसिपीज झालेल्या आहे. तर आज आपण बनवूया पनीरची भुर्जी बनवूया, व्हेजमध्ये जाऊया आज आपण. खूप छान सोप्या पद्धतीने बनणारी आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओला सुरुवात करूया आपण आता. मी पहिला केस बांधून घेतलेले, केस मोकळे सोडायचे नाही कधी जेवण बनवता. मी आता चला साहित्य पहिला दाखवते, एकदम साधं सोपं आणि कमी साहित्य आहे. चला या, इथे मी घेतलेला आहे पाव किलो पनीर घेतलेला आहे, बारीक शिमला मिरची कापून घेतलेली आहे, त्यासोबत वाटाणे देखील आहे. आले लसणाची पेस्ट मी ठेचून घेतलेली आहे, मला जास्त ठेचून आवडते, त्याप्रमाणे तुम्ही घेतला तरी चालेल, कारण ती दाताखाली जेव्हा येते तेव्हा ती छान लागते मध्ये मध्ये. त्याचबरोबर अर्धा टोमॅटो आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. आता आपण पुढची स्टेपकडे वळूया. दोन पळी आपण इथे तेल घेतोय, तेल छान हीट होऊ देऊया आधी. छोटे छोटे दालचिनीचे दोन तुकडे टाकतोय, त्याचबरोबर जिरं टाकतोय. तेल गरम झालेलं आहे आपलं चांगलं, सोबतच आपण कांदा टाकतोय. ते जिरं तडतडल्यानंतर आता याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपण याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊया. आता कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आले लसणाची पेस्ट आपण यामध्ये टाकून व्यवस्थित परतवून घेऊया. मी हाताचा वापर करते, मला चमच्याच्या साहाय्याने करण्यासाठी खूप असं वाटतं की मी खूप आरामात लेंदी काम करते, त्यामुळे मी जास्त करून हाताचाच वापर करते, ते सोपं आणि फास्ट वाटतं मला. तर ते व्यवस्थित आपण आले लसणाची पेस्ट परतवून घेऊया. आले लसणाची पेस्ट होण्यासाठी किंवा पटापट घाई नाही करायची, कारण आलं लसूण जेव्हा व्यवस्थित शिजतं, व्यवस्थित जेव्हा त्यामध्ये त्याचा खमंगपणा उतरतो तेव्हा ती जेवणाला छान चव येते. त्यामुळे आलं लसूण पेस्टसाठी घाई करायची नाही, व्यवस्थित त्याला परतवायचं. आणि सोपा उपाय म्हणजे जेव्हा खाली कढईला आपल्या आलं लसणाची पेस्ट चिकटायला लागते ना, समजायचं आपल्या आलं लसणाची पेस्ट होत आलेली आहे. आता आपण पुढे वळूया. तर माझी झालेली आहे. तर आपण यूज करतोय आधी हळद टाकतोय यामध्ये थोडीशी, त्याचबरोबर तुमच्या आवडीप्रमाणे तिखट आणि एखाद चमच धनापूड. हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. सगळे मसाले व्यवस्थित आपण परतवून घेतोय आधी तेलामध्ये.
आपला मसाला तर आपण परततोच आहे, पण छान रंग येण्यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. एकच चमचा टाकलेली आहे, जास्त नाही. छान रंग येतो त्यामुळे. आता व्यवस्थित सगळे मसाले आपले परतवून झाले का आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. व्यवस्थित मसाले आपले छान झालेले आहेत. आता यामध्ये आपण टोमॅटो घालतोय आणि टोमॅटो छान यामध्ये मेल्ट होण्यासाठी म्हणजे विरघळण्यासाठी, लवकर नरम पडण्यासाठी आपण यामध्ये मीठ घालणार आहोत लगेच आणि टोमॅटो देखील परतवून घेऊया आणि याला आता नरम पडू देऊया आधी. छान असा वास येतोय गरम मसाल्याचा, त्यामुळे फ्लेवर देखील छान येणार आहे आपल्या भुर्जीला. टोमॅटो छान आपला नरम झालेला आहे, दिसत असेल तुम्हाला कॅमेरामध्ये. आता यामध्ये आपण जी शिमला मिरची आणि वाटाणे घेतले होते ते आपण यामध्ये मिक्स करून घेऊया आणि याला आधी शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण शिमला मिरचीने छान फ्लेवर येतो भुर्जीला. आणि आता सध्या मार्केटमध्ये वाटाणे आहेत, त्यामुळे आपण वाटाण्याचा देखील वापर केलेला आहे. भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता थोडंसं आपण यामध्ये पाणी ऍड करूया आणि याला शिजत ठेवूया. भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी व्यवस्थित आता याला मिक्स करूया आणि झाकण देऊन थोडा वेळ कव्हर करून आपण दहा ते पंधरा मिनिटं ठेवूया, म्हणजे वाटाणे छान शिजतील. पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. वा, काय छान तर्री आलेली आहे. भाजी देखील यामध्ये शिजलेली आहे व्यवस्थित, बघू शकता रंग देखील अप्रतिम आलेला आहे. आता आपण यामध्ये लास्ट स्टेप म्हणजे पनीर घालणार आहोत. पनीरचे असे मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि आता मी याला हाताने क्रश करून घालणार आहे, because हे मलाई पनीर आहे. साधं पनीर तुम्ही किसून घालू शकता, बरीच लोक किसून घालतात, पण मलाई पनीर तसेही तुम्ही जेव्हा किसायला जाता तेव्हा ते असं क्रश होतच ते, त्यामुळे मी डायरेक्ट क्रश करूनच घालते. आता व्यवस्थित सगळं पनीर मी यामध्ये घालून घेते. सगळं पनीर मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेणार आहोत, थोडा वेळ शिजवणार आहोत, then आपलं झालेलं आहे. बघू शकता कसं दिसतंय, कसं दिसतंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता व्यवस्थित आपण याला थोडा वेळ आपण याला शिजवून घेऊया गॅसवर. आपलं पनीर देखील व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, छान बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत.